सध्या तुमच्यावरती भाजपची एक मोठी जबाबदारी आहे. आता केंद्रामध्ये तुमचंच सरकार आहे, कारखाना अडचणीत आहे, तर तुमच्या नेतृत्वाच्या माध्यमातून या कारखान्यासाठी चराटी किंवा आपले पॅनल काही प्रयत्न करणार आहात का?
नक्कीच शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. हे खरं म्हणजे आता अडचणीत असणारे सगळे जे साखर कारखाने आहेत त्यांना माननीय पंतप्रधान अमितजी शहा, सहकार मंत्री भारत यांच्या माध्यमातून आम्ही आज आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील, महाडिक साहेबांची आम्ही त्यांची भेट घेतली. वरती आम्ही फडणवीस साहेबांना भेटलो. फडणवीस साहेबांनी आम्हाला असं सांगितलं, भारतीय जनता पार्टीचा जर साखर कारखाना झाला त्या माध्यमातून तुम्ही करून आणा. त्यात आमचे शिवाजी पाटील चंदगड विधानसभेसाठी जे उमेदवार होते ते आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटलो. त्यांनी आम्हाला सांगितलं की कारखाना जिंका, तुम्ही या, आम्ही अमित शहा साहेबांच्याकडे जाऊया. आणि जे देशातील वीस साखर कारखान्यांना ज्या शासनानं आता मदत केली अमित शहा साहेबांनी, त्या पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज विनय कोरे सावकार या साखर कारखान्याला देखील त्यांनी एकशे पंचेचाळीस कोटी रुपये मदत केली. परत महाडिक साहेब यांचा भीमा सहकारी साखर कारखाना जो पंढरपूरला आहे त्याला देखील त्यांनी मदत केली. अशा मदत करणारे साखर कारखान्यांना जे आपले अमित शहा आहेत त्यांच्याकडे आम्ही जायचा निर्णय घेतलेला आहे. आम्हाला म्हटले फक्त जिंकून तुम्ही या, त्यानंतर आपण भेटू.